अशा पद्धतीने आम्ही अ, प- राधा पंढरीनाथ यांचं दर्शन घेतलेलं आहे. आता आम्ही सगळेजण चाललो आहोत अ, व- विठ्ठल दर्शनासाठी. तर बघू शकता, टीम सजलेली आहे. आमचे गुरु इथं आहेत, सगळेजण आहेत आणि आम्ही इथं आहोत. हरे कृष्णा. चला चला, पुढे पुढे चला. जय हो, हरी बोल. तर अशा पद्धतीने सेना सजलेली आहे. फॉलो करो, हमारे गुरु आगे तो हम आगे जाएंगे. तो देख सकते हैं आप. हा, तर इथं बघू शकता. यस, हरी बोल, जय हो, जय हो, हरी हरी बोल. आता आपण ब्रिज क्रॉस करणार आहोत आणि अ, हरी बोल. भक्त भक्त जास्त उत्साहामध्ये, जल्लोषामध्ये आहेत. हरी बोल. तर आता आपण ब्रिज क्रॉस करत आहोत. आप देख सकते हैं हम किस तरह से आगे बढ़ रहे हैं. ये ये पीछे हॉर्न कौन बजा रहा है, पता नहीं कौन है, लेकिन हमारे ही भक्त है. ए वरडाला काय झाले रे? अशा पद्धतीने शांतते वातावरणामध्ये, ए, शांततेमधले शांततेच्या वातावरणामध्ये आम्ही जात असताना बघू शकता नदीचा प्रवास. चोही बाजूने हा आहे नदीचा प्रवास आणि आता आपण अ, नदीतून बाहेर निघणार आहोत. हे तीन अ, युवा अ, दिसत आहेत, युवा भक्त आणि हे तिघ जण आम्ही. हरे कृष्ण, हरे कृष्ण. गाडी धडकत आहे. हरे कृष्ण, हरे कृष्ण. तर आता आपण ब्रिज क्रॉस केलेला आहे आणि गल्लीमध्ये आलो आहोत, अ, प्रवास करत आहोत. वादळ दिसत आहे तुम्हाला. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही सांगू शकता. हरे कृष्ण.
तर अशा पद्धतीने आपण सगळेजण आलो आहोत तांबड्या मारुतीपाशी. सर्व भक्तगण इथं आहेत, गोमाता इथं बसलेल्या आहेत. ए हा, तर तर सर्वजण चांगल्या पद्धतीने असे. राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय राजा राम. बस की. मारुती यांच्या दर्शनानंतर आता आता आपण आलो श्री उद्धव मंदिर येथे. बघू शकता तुम्हाला सगळ्यांना दर जय. अप्रतिम असं दर्शन आहे. हरी बोल, हरे कृष्ण, जय. तुम्ही बघू शकता इथे तांबडा मारुती आहे, तिथून बरोबर क्रॉस होऊन आतल्या साईडला येत आहे. तर तुम्ही आल्यावरती दर्शन अवश्य घेऊ शकता. हरे कृष्णा हरे कृष्णा. सर्वांनी मोठ्याने म्हणायचं हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरी बोल. हरी जाईन म्हणते माहेरी, हरे चालाया जाईन बाई हसत नाचत. पद्धतीने अ, उद्धवजींचे दर्शन घेतल्यानंतर आपण पायऱ्या उतरून आता चंद्रभागेकडे चाललो आहे. हरी हरी.
तर इथून आपल्याला iskcon मंदिर दिसत आहे. प्रभुपाद घाट पलीकडे चालत असल्यामुळे कॅमेरा थोडासा हे होत आहे, समजून घ्यावे.
नाही घेतलं तरी हरकत नाही. हरे कृष्णा. बघू शकता सर्वजण.
कॅमेरामॅन.
Yes sir.
समोर समोर आपलं iskconचं राधा पंढरीनाथचं मंदिर आहे आणि ही चंद्रभागा, हे जे मंदिर आहे दगडी, हे आहे अं, भाऊसाहेब महाराज देहूकर, जे तुकाराम महाराजचे वंशज आहेत, त्यांचं मंदिर आहे.
येस.
आणि सरळ त्या मंदिराच्या पलीकडे पुंडलिकाचं मंदिर आहे. पुन्हा अंमळनेरकर महाराजांची समाधी आहे, देगलूरकर महाराजांची समाधी आहे, असे वेगवेगळ्या समाधी आहेत. लक्ष्मण महाराजांची समाधी आहे. तर आता आपण असंच दर्शन घेत घेत जाणार आहोत. पंढरीमध्ये भरपूर काही बघायसारखं आहे. आणखी पुढे बघू.
हरी बोल.
अरे
सर्व भक्त चालले आहे.
तिथे पाण्याची पातळी जास्त असल्यामुळे आपण तिकडे पुंडलिकाच्या दर्शनासाठी काय जात नाही. आपण जात आहोत इकडे चाललो आहोत. इकडे कुठं माहित नाही. आपण प्रभूजीच्या मार्गदर्शनाखाली पाठीमागे चाललो आहोत. बघू पुढे. हरे कृष्णा. अशा पद्धतीने आपण पुढे चालत असताना हे बघू शकता किती जुना वाडा आहे. फक्त पडला नाही, नाही तर खूप जुना वाडा आहे. बघू शकता हे विचार करणारे वेगवेगळे वन्य प्राणी इथं भटकत आहेत. बघू शकता प- पशु पक्षी किती आहेत. नदी तलाव आहे. काही मंदिर इथं बुडलेले आहेत. ज्यांना येणं होत नाही त्यांनी आपल्या मोबाईलमधून बघू शकता कशा पद्धतीने इथं निसर्ग सुंदर असं वातावरण आहे. काही भक्त पाठीमागे राहिलेले आहात आहेत, काही पुढे वन्य प्राणी काही तर मस्ती करत असल्यामुळे वेगवेगळे आवाज येत आहेत. क्षमा असावी. हरे कृष्णा. तर अशा पद्धतीने आपण बघू शकता भजनी सांप्रदायिक फड पंढरपूर धोंडोपंत दादा येथे आलो आहोत. दर्शन तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आम्ही सर्वजण दर्शन घेत आहोत. तुम्हालाही दर्शन भेटेल जवळून. हरे कृष्ण.
जय जय राम, जय जय राम. बाहेर येताना नाव आहे. असं नाही ते फडके महाराज, फडके महाराज.
हरे कृष्ण बोल. तर आता आपण जाणार आहोत गाणगापूरला.
गाणगापूरला.
थांबा थांबा, प्रभूंचं ऐकू द्या, थांबा जरा. हरे बोल.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय.
जय.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हो
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की.
जय.
एकमुखी दत्त आहे इथे परिक्रमा मार्गामध्ये इथं.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा.
राम हरे राम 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 हरे हरे
हरे कृष्णा हरे कृष्णा
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. आता आपण आलो आहोत गुरु वासुदेव महाराज देवकर येथे. रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे जय जय रामकृष्ण हरे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ते सोयरिया.
आता आपण आलो आहोत बेलीचा महादेव शिवशंकर. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हरी बोल.
इथून विठ्ठलाचा कळस दिसतो एकदम. ते लाईट लागली ना, तेच का ते लाईट लाईट लागलेलं आहे.
हा, बघू शकता, झूम केल्यानंतर दिसतोय विठ्ठलाचा कळस इथं बरोबर.
हा ती, हा तीच लाईट मधला भगवा पताका
हा भगवा पताका आहे तो. हे कोणतं मंदिर आहे इथं आता?
दिसतं ना, भगवा पताका.
मारुतीचं मंदिर वाटतं ना? काळा मारुती. आता आपण आलो आहोत काळ्या मारुती या दर्शनासाठी.
आता आपण मे बी हे शेवटचं दर्शन असेल आपलं, म्हणजे सर्व मंदिरापैकी हे शेवटचं मंदिर असेल श्रीमद देवी भगवत. तर मंदिराचं नाव आपल्याला माहीत नाही. लांबून तुम्हाला दर्शन. हरिबोल. बंद करूया आपण.